દક્ષિણ સોલાપુર દોનશે એકાવન મતદારસંઘા શિવસેના ઉદ્ધવ ઠાકરે ગટા દોન હજાર ચોવીસ તથા જિલ્લા પ્રમુખ અમર રતિકાંત પાટિલ કાલ દિનાંક પાંચ ફરવરી રોજ शिवसेना पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे लेखी पत्राद्वारे आपला राजीनामा सादर केला आहे स्थानिक गटबाजीमुळे हा राजीनामा त्यांनी दिला असल्याची माहिती समोर आली आहे आमारतिकांत पाटील हे, हे गेल्या अनेक वर्षापासून शिवसेना उद्धव ठाकरे गटात अतिशय सक्रियतेने सोलापुरात काम केलं आहे त्यांच्याकडे सोलापूर शिवसेना जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी होती ते गेल्या निवडणुकीत भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते त्यावेळेस महाविकास आघाडीचे मित्रपक्ष काँग्रेस यांनी त्यांच्या विरोधात बंडखोरी करत अपक्ष उमेदवार धर्मराज काळादी यांना पाठिंबा जाहीर केला होता अमर रतिकांत पाटील यांना महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने सोलापूर दक्षिण मतदारसंघातून तिकीट मिळाली होती परंतु स्थानिक गटबाजीमुळे त्यांचा त्या ठिकाणी पराभव करण्यात आला त्यासाठी या सर्व गोष्टीवर त्यांनी काल पाच फरवरी रोजी शिवसेनाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे पदाचा व सदस्यतेचा राजीनामा पाठवून दिला आहे दक्षिण सोलापूरच्या राजकारणात अमरतिकान पाटील यांच्या राजीनाम्यामुळे एकच खळबळ उडाली आहे